नाशिकमध्ये जाऊयात शिवसेनेच्या ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत बोलतात दुरुबार मालेगाव धुळे आणि चांदवड चांदुर्ण, चांदवडला शेतकरी मेळावा आणि शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस इतर सर्व घटक पक्षांना त्या मेळाव्यात उपस्थित राहण्याचं ठरलेलं आहे त्यानंतर सतरा तारखेला मुंबईत समारोप शिवाजी पार्कला तिथे स्वतः उद्धव ठाकरे उपस्थित राहतील काल राहुल गांधी आणि माननीय उद्धव ठाकरे यांचं काल चर्चा झाली शिवाजी पार्कच्या संदर्भात आणि राहुलजींनी उद्धवजींना खास निमंत्रण दिलेलं आहे की तुम्ही या मेळाव्यात येऊन मार्गदर्शन करा त्याच्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राहुलजींचं स्वागत बरं तर आज नाशिकमध्ये किंवा त्यांची यात्रा येईल तर नाशिकमध्ये शिवसेना फार मोठ्या प्रमाणात उत्साहानं त्यांचं स्वागत करतो गांधी सावरकरांच्या आहे सावरकरांची कृतीमध्ये त्यांचं स्वागत होणार आहे पाहू ना सावरकर हे सावर या देशातले क्रांतिकारकांचे मुकुटमणी होते सावरकर आणि शिवसेनेला सावरकरांविषयी कायम आदराने आणि प्रेम राहतो भारतीय जनता पक्षानं सावरकर प्रेमाचं फक्त ढोंग केलं आम्ही सातत्यानं सांगतो त्यांना भारतरत्न द्या काय दिलं जात नाही हा विषय निलेश लमके यांची वापसी होती ते पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात शरद पवारकडे जातात कालच मला समजलं काल मी आणि पवारसाहेब व्यासपीठावर होतो निलेश लंके यांच्याशी माझी एकदा चर्चा झाली या विषयावर घर वापसीपेक्षाही शरद पवार हेच सगळ्यांचं छत्र आहे आणि ते पुन्हा तिथे येऊन लोकसभा लढणार असतील त्या भागात तर नक्कीच महाराष्ट्रात त्यांच्या या भूमिकेचं स्वागत होईल भाजप उमेदवारी पद्धतीने त्यांच्या ज्यांच्याकडनं जे बाहेर गेले त्यांचा दोर कापल्याने मात्र शिवसेनेने अर्थात तुम्ही बाकी ज्यांचा दोर कापला त्यांना पुन्हा घरवापसीसाठी दार मोकळे करून दिली जातील काही हा दार मोकळे करण्याचा विषय नाही निलेश एमके यांचं म्हणणं कुठेच गेलो नाही भाजपकडनं दुसरी यादी जाहीर करण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये अनेक नवीन नावं महाराष्ट्रामधून देण्यात आलेली आहे मात्र यामध्ये प्रामुख्यानं डेलकरांचं देखील नाव आहे ना कलाबेन डेलकरांचं नाव भाजपच्या यादीमध्ये जरी दे असलं तरी ती जागा शिवसेना लढणार आहे कलाबेन डेलकर जेव्हा संकटामध्ये होत्या अडचणीमध्ये होत्या तेव्हा त्या कुटुंबाला शिवसेनेनं साथ दिली अशा अशा वेळेला त्या कुटुंबाला तर इमान नसेल निष्ठा नसेल ठीक आहे पाहू हां बोला काय नितीन गडकरी बाबा तुम्ही म्हटलं उद्धव ठाकरे चांगली गोष्ट आहे स्वागत आहे पहिल्या यादीमध्ये आला असतं तर आनंद झाला असतो भाजपची दुसरी यादी महाविकास आघाडीची एकही इतका कशाला पाहिजे उशीर कशाला पाहिजे येईल ना योग्य वेळी अठ्ठेचाळीस मतदारसंघाची यादी एकत्र जाहीर संभ्रम आहे भीती आहे अजिबात संभ्रम नाही जागा वाट पूर्ण झालेला आहे आणि आम्ही तिन्ही पक्ष एकत्र येऊन जागा वाटप जाहीर आलेली आहे रावेर जळगाव आणि रावेर एकूणच एकनाथ खडसे यांच्यावर जबाबदारी होती आणि या निमित्तानं त्यांची घरवापसी होणार चर्चा सुरू कोणते संजय यांचं पण नाव आहे त्याच्यात भाजपच्या यादी शिंदे गटाकडून ना मला वाटलं की अमित शहाने जाहीर केलं की काय शपथ घ्यायला दिल्ली त्या मला केंद्रीय मंत्री त्यांच्याविषयी कशा करता बोलायचं ते आणि त्यांचे मिंदे गट जे काय आहेत ते पाहतील नाशिकची लोकसभा शिवसेना जिंकणार दिंडूरची लोकसभा राष्ट्रवादी काँग्रेस जिंकणार येईल ना आता लवकर समोरच पण बघितलं संजय राऊत नाशिकमध्ये पत्रकारांशी बोलत होते नाशिकची लोकसभा शिवसेना जिंकणार असा ठाम दावा त्यांनी यावेळी केलेला आहे <ण्रावा>